रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करीतो वादा. रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करीतो वादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. युवा आमदार असे हा तडफदार, कार्य त्यांचे हे असे बघा दमदार. असे दिलदार, मनाचा भारी उदार, साऱ्या जनतेला वाटे त्याचा धार. कार्यसम्राट आमदार म्हणती असे रुपाया बंदा. कार्यसम्राट आमदार म्हणती असे रुपाया बंदा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा.
झेंडे घेऊन आणि निशाणी घेऊन थोडं पुढे यायचंय.
माय कोटेश्वरीची असे सदैव साथ, जनसेवेची तेवत ठेवली वाट. असता पाठी सदा रामदास भाईंचा हात.
एकच वादा, आपले निशाणे. अरे महायुतीचा, महायुतीचा. महायुतीचा, महायुतीचा, आपले निशाणे, आपले निशाणे. योगेश दादा तुम आगे बढ़ो.
योगेश दादा तुम आगे बढ़ो. जय भवानी! जय भवानी!
रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करी तो वादा. रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करी तो वादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. युवा आमदार असे हा तडफदार, कार्य त्यांचे हे असे बघा दमदार. असे दिलदार, मनाचा भारी उदार, साऱ्या जनतेला वाटे त्याचा धार. कार्यसम्राट आमदार म्हणती असे रुपाया बंदा. कार्यसम्राट आमदार म्हणती असे रुपाया बंदा. असं आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. असं आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. माय कोटेश्वरीची असे सदैव साथ, जनसेवेची ठेवत ठेवली वाट. असता पाठी सदा रामदास भाईंचा हात, जीवा भावाचा जोडील त्यांनी नात. विकासाच या रथ हाकी तो शिवसैनिक हा बंदा. विकासाच या रथ हाकी तो शिवसैनिक हा धंदा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा.
गावोगावामधली बोलते वस्ती वाडी, त्यांच्या कार्याची दिसे ही आगळी धडाडी. जनसेवेची सापडली ही नाडी, साऱ्या कामामध्ये बघाया मिळते आघाडी. भेटही घडता दादांची ही दूर भरे आनंदा, भेटही घडता दादांची ही दूर भरे आनंदा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा, असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. चंद्रकांत चाळके बापू आमरे भारी, सूरज मोगरे सूरज रेवणे असती करारी. जीवन आंबरे म्हणती दादाची किमया न्यारी, योगेश दादामुळे मिळते साऱ्या उभारी. श्रेया वहिनी दादा समला गती जनसेवे नादा, श्रेया वहिनी दादा समला गती जनसेवे नादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा, असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा. रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करी वादा, रामदास भाईंचा वारसदार हा पुरा करी तो वादा. असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा, असा आमदार मनाचा साधा आमचा योगेश दादा.
माननीय आमदार योगेशदादा कदम येणाऱ्या 20 तारखेला ज्या आपल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या दिवशी मतदानाचा दिवस असल्यामुळं सर्व आपल्या मंडळाच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपण सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या समोरील धनुष्यबाण या बटनावरती जोरदार बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आपल्या सर्व मंडळवासियांना मी विनंती करतोय. आणि आज माझ्या इथे सर्व जमलेले माझे युवक असतील, आमच्या महिला असतील, शहराच्या आमच्या सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, आपण सर्वांनी केलेल्या या निश्चितपणे फळाचं, या मेहनतीचं फळ हे निश्चित तारखेला, 23 तारखेला आपल्याला योगदादांच्या निश्चित विजयाने मिळणार आहे, याबद्दल कोणतीही शंका आपल्या मनामध्ये नाही. परंतु आज आपल्याला आवर्जून सांगतो, हा सर्व तरुण जो एकवटला आहे तो आमदार योगेशदादा कदम यांनी 5 सारख्या ठिकाणी MIDC मंजूर केलेली आहे. आपल्या दादांनी रोजगाराचा प्रश्न निर्माण केलेला आहे, त्यामुळे सर्व तरुण वर्ग एकवटला आहे. मागे झालेल्या 2 दिवसापूर्वी ज्या सभा झाल्या होत्या,
जे दोन उमेदवार आहेत, प्रमुख उमेदवार, या दोघांमध्ये एवढा फरक आहे, एक सुशिक्षित आणि एक अशिक्षित असंच म्हणावं लागेल. एकाकडे विकासाचं विजन आहे तर एकाकडे भावाभावामध्ये, गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, भावकी भावकीमध्ये वाद लावण्याचे कसब आहे. आणि हे मित्रांनो आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. मंडणगड शहरामध्ये मंडणगडची नगरपंचायत गेल्या 2014ला 16 नगरसेवक निवडून संजय रावांच्या पाठीशी या मंडणगड शहराने निवडून दिले होते, पण त्यांना मंडणगडचा साधा पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. जर मंडणगड सारख्या या छोट्या शहराचा पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता येत नसेल तर या 3 तालुक्याचा ते विकास काय करणार? हा साधा उदाहरण आहे. त्यामुळे.